इकडे बघताय मंडळी, काम चालू झालं आहे. आमच्या वाडीचे सर्व ही मंडळी आहेत. हे मातीच्या ढीग पडले तिकडे, ते त्यांची.
नाही, तिकडे तिकडे माती टाकायची आहे ना.
ती एवढीच माती इकडे ठेवायची, इकडे लय लांब लागली माती.
मला तर दारूची पावर कमी कमी झाली आताची म्हणा, दारूची पावर कमी झाली, पहिल्यासारखी दारू नाही.
आवर कमी नाही त्यांना
त्यांचा इंजिन
पाणी ते प्यायले म्हणजे काय हा पाणी असा जळलंच ना पाहिजे त्यांना.
इंजिन भाजाय बाई,
कडक कडक पाहिजे.
इंजिन भाजाय बाई.
मंडळी, इकडे बघताय मैदानाचे लेवल करून झाले आणि आता हा सिमेंटचा गाडा आहे ना फिरवत आहेत. तर मंडळी, पाणी मारायचं काम चालू झालं आहे. इकडे आमचे जावेद भाई, जावेद भाई.
पाणी कर ना तू पटकन.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आजचा व्हिडिओ आमच्या गावाकडीलच होणार आहे. म्हणजे आमच्या वाडीची जी कार्यक्रम असतात, वाडीची म्हणजे शिवजयंती होते, तसेच वाडीची पूजा असते, ते एका ग्राउंडवरती होतात. आणि ह्या ग्राउंडवरती ना पावसाळ्यात माती धुकून गेलेली आहे. आता माती पडलेली आहे आणि ती माती ग्राउंडवरती टाकायची आहे. तर हा काम दिवसाचा होत नाही, कारण सर्व गावातील जी मंडळी आहेत ना कामाधंद्याला जातात आणि मुलं देखील शाळा कॉलेजमध्ये जातात, त्यामुळे दिवसा कायम होत नाही. तर हा रात्रीचा काम घेण्यात येतो. आणि आता वाडीतील सर्व मंडळी येतील आणि गावाकडच्या गजाली देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये थोडासा पाहायला मिळेल. थोडी रात्रीचं असल्यामुळे थोडी व्हिडिओची क्लॅरिटी थोडी कमी असणारच आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला, इकडे बघताय मंडळी, काम चालू झालं आहे ग्राउंडवरती. हे बघा, पद्धतशीर काम चालू झालं आहे. इकडे बघताय मंडळी, काम चालू झालं आहे.
आमच्या वाडीचे सर्व ही मंडळी आहेत. हे मातीच्या ढीग पडले तिकडे, ते त्यांची लेवल मारायचे आहे. इकडे खडी वेगळी करण्याचं काम चालू झालं आहे. शकीला इकडे रवी अण्णा आहेत, गुड्डूभाई, इकडे संजय दा, इकडे बाबू, इकडे चिराग. चला, मी तिकडे थोडीशी हातभार लावतो, मदत करतो आणि व्हिडिओ कुठे स्टेबल ठेवतो. इकडे बहुतेक आता मैदानाचे लेवल करून झाले आणि तिकडे दोन ढीग राहिलेत आणि इकडे एक आहे.
झाला कामाने.
माझ्या बाजूला येऊन बसलो.
तुला चांगलं माझ्या जोडीला दोघं.
मग समजून जायचं. हे लोक काय करतात,
ते भजन घेऊन गेला तरी म्हणताय.
असं कुठल्या पण पाणी बिणी टाकून नाही पाहिजे.
कडक मामू ना बहुत खाल्ला खाल्ला लावतो.
लागेल कच्ची. कच्ची.
मला तर दारूची पावर कमी झाली आताची म्हणा, दारूची पावर कमी झाली, पहिल्यासारखी दारू नाही.
आवर कमी नाही काम त्यांना ते म्हणजे गावठी
त्यांचा इंजिन
पाणी ते प्यायले म्हणजे काय हा पाणी असा जळल्याच जा पाहिजे त्यांना.
इंजिन भाजाय बाई,
टेस्टी ते कडक.
इंजिन भाजाय बाई,
कडक कडक सगळ्या. हा मग
कडकच चांगला तर माहित म्हणजे आवाज किती वेळा तरी आवाज दिला.
मंडळी इकडे बघताय मैदानाचे लेवल करून झाले आणि आता हा सिमेंटचा गाडा आहे ना फिरवत आहेत लेवलसाठी.
तो इथे आला होता तो कोण मग म्हणून या घराच्या आईच्या मैताला आला होता.
तो पण आला होता रे.
हो मग तोच
आलेला
तर इकडचा कोपरा फक्त राहिला
असेल. हा, आणि तो म्हणे ना माझा हा
गोरा गोरासा गोरासा होता,
आहे.
पोरगा
शकील देवा
गोरासा गोरासा होता.
ह्याला ह्याला म्हणे
तुला मारशील.
आता असं काय असेल त्याला पण कधी बाकीच्या फालतू नाही, बाकीच्यात ना 200 रुपये दे, 100 रुपये दे.
घरवाला की हॉटेलवाला?
हा स्वतः कमवणार स्वतः खाणार.
हो
तो पवन पवन
अरे गण्या, तो घरवाला की हॉटेलवाला?
नाही, माझ्याकडे तरी कधी अजून पण माझा नाचाचं माझ्या वाटतं खजादा खजादा आज दिसलाच नाही कुठं, 2-3 दिसला नाही कुठं, पण कधी अजून मारलं नव्हतं माझ्याकडे पहिले.
व्यवस्थित दिसतोस तू, काय टेन्शन घेऊ नको.
मागं मी इकडे इकडे लेवल करतो राहील, मातीकडे कमी आहे जरा. नाही तिकडे बाहेर गेलो जायला उडं उडं
तर मंडळी आता उद्याचं नियोजन होत आहे. माती लेवल करून झाले, आता उद्या पाणी शिंपणार आणि लेवल करायचे आहे. मंडळी आजचा हा दुसरा दिवस. काल माती लेवल करून झाली, आता आज मैदानाला पाणी मारायचं आहे. गाडी आली आहे पाण्याची. मंडळी आज कमी आहेत, येतील आता हळूहळू. चला मंडळी पाणी मारायचं काम चालू झालं आहे. इकडे आमचे जावेद भाई. जावेद भाई जेवला
नाही अजून कुठं आमचं जेवण व्हायचं बाकी होतं, हे आलं तर
का? मग आज 12 वाजतील तुला जेवायला.
तर मंडळी आता ही दुसरी गाडी आलेली आहे,
हा बस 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 ना.
दुसरा राऊंड हा.
इथे सांगितलं जेवायला म्हणून बोललो.
येऊ दे पाठी जरा.
थोडंसं पाणी मारून झालं आहे, ते दुसरी ट्रिप. मंडळी आता सकाळचं शूट करतोय. इकडे बघताय आम्ही काल रात्री इकडे पाणी मारलं मैदानाला आणि आज या मैदानावरती रोड रोलर फिरणार आहे आणि अजून मस्तपैकी एकदम लेवल होईल. रोड रोलर फिरल्याच्या नंतर त्याला आणखी आणखी शेणाचं सारवण देणार, अजून दिसायला भारी वाटेल. मंडळी इकडे बघताय आजचा तिसरा दिवस. इकडे आता शेणकोला मारतायत सर्व मैदानाला. हा बघा इकडे शेण आणलेलं आहे, शेणाचं पाणी करतायत आणि मारतायत. इकडे बघताय रोलरने सर्व एकदम गुलगुलीत केलेलं आहे मैदान.
थांब रे, ती चक्की थांबव जरा.
आणि आज जास्त मंडळी नाही आहेत, कमीच आहेत.
ते थोडं पाणी
ये पाणी घेऊन जा ये.
घेऊन जा.
हा समोरून घ्यायचा असतो.
असा बोलतोय तू करताय.
एक ए विराज त्यात टाक.
आता मंडळी रात्रीचे वाजले जवळजवळ 12 वाजायला आलेले आहेत आणि आता शेणकोला मारतोय आम्ही. पण जरा घट्टच मार, शेण आलं आहे भरपूर आहे शेण.
कुठल्या ना हॅलो बरोबर.
त्यांची
ते आमदे ते नंतर धुवून टाकेल त्याला.
त्या बाजूत नको. होऊन दे नंतर.
तिकडे बघताय संजयदा शेण घालवतोय.
आगे पातळच पाहिजे ना.
हाताने चालेल कसं काय पाणी तुला खाली सांडलं बघ ही.
चला
कुठले ती ती बालटी दे इथं.
टाकी
कुठल्या बरोबर आहे. मसला तो चांगला.
मंडळी आजचा चौथा दिवस. इकडे बघताय रोलरने ना इकडे शेवटपर्यंत आला नाही, कारण इकडे खाली बांध आहे, त्यामुळे इकडे 2 फुटाचा राहिला आहे. आता चोपण्याने चोपतायत आणि इकडे गाड्या फिरवत आहेत. चला बघताय संजयदाने चोपायला सुरुवात केली इकडे बघा.
मारू काय पाणी थोडस?
आणि चिराग इकडे पाणी मारतोय.
काय ते सगळा गडी वहिने गेलेला आहे.
बोला काय जा मंडळी, आता रात्रीचे जवळजवळ 11 वाजलेले आहेत. आज काय जास्त काम नाही, आज थोडंसंच काम आहे. आज चोपण्यावर झोपायचं आहे फक्त. मंडळी, आज मैदानाला चक्क झाडूने सारवत आहेत म्हणजे मंडळी. पहिला शेणकुला दिला ना तेव्हा शेणकुलाचं पाणी केलं आणि मैदानाला मारला. आज मैदानाला शेणकुला फक्त झाडूने सारवत आहेत व्यवस्थित, त्यामुळे व्यवस्थित सर्व शेणकुला बसेल मैदानाला, मैदान व्यवस्थित दिसेल, माती पण धुपून जाणार नाही.
पाणी कर ना.
काय पाणी येते?
बस बस तुला बस काय बस का पाहिजे नाही होता तुम्ही इकडे होता होता म्हणजे तिकडे पुढे नाही या.
इकडे पुढे वर.
अरे नाही.
मग तिकडे इकडे आता आणा इकडे तिकडे घेऊ, मग उपटा कुठे आणा इकडे पट्टा तिकडे आणा गेले तिकडे टाकू मग.
नको.
पाठी बघ संजय दादा, पाठी जरासं राहिलंय.
तर मंडळी, आता दिवसाचा व्हिडिओ शूट करतोय, रात्रीचा व्यवस्थित दिसत नाही. खूप छान प्रकारे आमचा मैदान व्यवस्थित झालेलं आहे, लेवल करून आणि सारवून देखील मस्त झालं आहे. आता आमचे इथले सर्व कार्यक्रम आता या मैदानावरती होतील. खूप छान झालं आहे, एकदम रोड टच आहे आमचा मैदान. तर मंडळी, व्हिडिओ इथेच आता थांबवतोय. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल माझ्या वाडीतील मंडळींनी हा मैदान बनवण्यासाठी खूप मेहनत घेतली, रात्रंदिवस सर्व काम करून हा मैदान तयार झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच दाखवायचं होतं की वाडीतली मंडळी रात्री दिवसाची कामाला जातात आणि मग रात्रीची सर्व एकत्र येऊन का हा सर्व म्हणजे सार्वजनिक काम कशा प्रकारे करतात ते मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी आवर्जून कळवा आणि चॅनल ज्याने आपलं सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.